नमस्कार. आज दिवाळी बाजार एकोणीस दहा वीसशे पंचवीस वार रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. येथे मोठ्या खिल्लार गाई, मुरा म्हशी, एच एफ गाई, शेळ्यांचा मोठ्या प्रमाणात बाजार भरत असतो दर रविवारी. पाहू शकता, कमी वयाच्या आदत खोंड अशा प्रकारचे भेटतात तुम्हाला सांगोला बाजारामध्ये. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारचे कमी वयाचे खोंड आहेत. बऱ्याचशा ठिकाणी मालकच म्हणतात की मालक दुसरीकडे गेलेले आहे, त्यांना नाव पत्ता सांगायची लाज वाटते. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत. कुणाचं खोंड आहे मालक?
आपलं जाई हा.
वय काय?
वय दीड वर्षाचं आहे.
कुठल्या वळूच आहे?
ते अं, काय ते नाव पंढरपूरचं आहे.
कुठल्या वळूची पैदास?
नाव माझ्या लक्षात येईना हो.
बरं, किंमत काय सांगताय?
घोडके त्या ब- वळूची पैदास आहे ती.
नाव काय सांगताय?
माझं त्या खोंडाचं नाव, किंमत साठ हजार.
किंमत कि साठ हजार. मालकाचं नाव पत्ता सांगा.
अरबाज पठाण.
गाव,
हिंगणी,
तालुका
मान.
मान, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा मालकाचा.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव सत्तर एकतीस त्रेचाळीस तेवीस त्रेचाळीस तेवीस.
हां हां ठीक आहे, ओके. पाहू शकता अशा प्रकारचे कमी वयाचे खोंड आहेत. बऱ्याच ठिकाणी मालकांना जनावर सांभाळून विकाय आणल्यानंतर नाव पत्ता सांगायची लाज वाटते. मालकच म्हणतो की मालक दुसरीकडे गेलेला आहे आणि दुसऱ्याला नाव पत्ता सांगायला होतात किंवा दुसऱ्याच्या आड लपतात. असं का करतात त्यांनाच माहिती. पाहू शकता अशा प्रकारचे शेती कामाचे पहिले. कुठल्या वंशावळीचा आहे मालक? खिल्लार कुठल्या भागातला आहे? कोणत्या गावचा? सोनक्याचा. कोणाचा? सोनक्याचा कोणाचा? बंडगर. काय गाय भराय वापरला का? कुठल्या लाईनचा आहे?
काय ते एवढं माहित नाही.
विकला काय आता?
नाही दिला.
काय किंमत सांगताय?
एक लाख पाच
एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. किती दाते आहे?
जुळलाय आता तो.
जुळ आहे. किती गाय भरवले आतापर्यंत?
शंभर एक झाले.
शंभर एक गाय.
हा, ही वासरू आणलं होतं आम्ही बरं का.
कुठनं घेतला होता?
तुम्हाला फोन लावतो आमचा, फोन लावतो मला एक पाच मिनिट.
कुठनं आणला होता? कुठनं आणलं होतं वासरू?
काय म्हणता?
वासरू कुठनं घेतलं होतं?
वासरू आम्ही ह्याच्यातनं घेतलं होतं, बाजार सांगोला बाजारातनं घेतलं
सांगोला बाजारातनं. म्हणजे वंशावळ विचारली होती का नव्हती?
ना. त्यांना काय एवढं विचारलं नव्हतं, पण जात पटली म्हणून घेतली आपण.
हम्म. आपलं नाव पत्ता सांगा.
विकास अर्जुन बंडगर, गाव सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां. Mobile number?
सत्तर आठशे चौतीस शहाण्णव झिरो शहाण्णव.
हम्म. हम्म. ओके. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारचा कोसा खिल्लार हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. एकंदरीत डोळं, नागपुडी, कान पाहता सिद्धापूर लाईन वाटते. शरीरयष्टी तशीच आहे बऱ्यापैकी. मडसना काम्यासारखी शरीरयष्टी आहे. मडसना काम्या तांडूरच्या राजासारखी बऱ्यापैकी शरीरयष्टी आहे. आणि पाहू शकता असे लाल कातन होते ते लमनबाई खाणीतील बैलांचेच होते बऱ्यापैकी. जे मडसनाळ काम्याच्या लाईनमधून आहे त्यांच्या बऱ्यापैकी कातन होते. सिद्धापूर लाईनच्या वळूंची वय झाल्यानंतर बऱ्यापैकी अशी कातन होते. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवा असल्यास मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कालवड. मालक तुमचे आहे का? किती वय आहे?
कालवडीचं दीड वर्षी.
हम्म? दीड वर्षां. खोंडाचा
होंडाचं बी झालं दो दीड दोन वर्ष.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
होंड
कालवड कुठल्या वळूची?
कालवड ते आहे ह्याच्या दडसाच्या बैलाच्या, बापू दडस.
बापू दडच्या कोणत्या बैलाची?
त्या दुसरा एक बारका एक कोणचा छब्या छब्या जब्या.
जबेचे.
हम्म.
म्हणजे कोसामधला आहे का बाजरा कलरमधला?
कोसा कोसामधला आहे, कोसामधला.
किती महिन्याची कालवड आहे?
दोन वर्ष होत दोन.
दीड एक वर्ष, दीड दोन वर्ष.
हां, तेवढं.
काय किंमत सांगितली?
किंमत वीस हजार.
वीस हजार.
हम्म.
आणि खोंडाची?
होंडाची पन्नास हजार.
पन्नास हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
राजबाजीवाडी, शंकर तुराय, गाव राजबाजीवाडी, पेठ.
हॉस्पिटल, तालुका जत, जिल्हा सांगली.
हम्म. जा.
Mobile number
माझा नंबर मला पाठ नाही रे.
हम्म.
ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठरा शेहेचाळीस तेहतीस.
हम्म. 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 तेहतीस. हिची आई कुठल्या कलरची आहे?
कोशीच आहे.
अशीच आहे.
अशी ह्या मापात.
ह्या मापात. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी तेरा चौदा.
तेरा चौदा. पाहू शकता अशा प्रकारचे कालवड आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. तिकोंडी राजा लाईन मधून आहे, कुलाळवाडी बापू दडस यांच्या. पाहू शकता बाजार एकदम शांत आहे, गिराईक नाही आणि बरेचसे लोक इथं असे असतात हौशे गौशे नवशे, जे स्वतःही घेत नाहीत दुसऱ्यालाही घेऊन देत नाही, नुसते ढवळाढवळ करायची सवय लागलेली असते. आणि ते बऱ्याचशा प्रमाणात असा प्रकार आहे की एकटा माणूस बघितला की लोक भांडणं काढायला बघतात हे सांगोला तालुक्यातली, आणि उगाच काहीतरी म्हणून धक्का लावून दुसऱ्याचा व्यवहार कसा फिसकटवायचा हे बघितलं जातं. पाहू शकता समोर एक गाय आहे, कालवड आहे, जस्ट आत्ताच सकाळी झाल्यासारखे वाटते. मालक जवळ नाहीत. पाहू शकता कोसा खिल्लार खोंड आहे. अशा प्रकारचे बरेचसे खोंड आज बाजारात आलेले आहेत कमी वयाचे. पाहू शकता कोसा खिल्लार मधून खोंड आहे. कोणत्या गावचा खोंड आहे मालक? हा,
निजामपूर निजामपूर.
निजामपूर.
हा हा बोला की.
वय काय?
हा, एक वर्ष आतलाय.
वय काय? कुठल्या वळूची पैदास आहे?
हे आहे ना आमच्या हरगरीच्या, हरगरी कर्नाटक मधला.
हा, काय किंमत सांगताय?
त्याचं पस्तीस हजार सर, पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
हा,
मालकाचं नाव, पत्ता,
तानाजी आता मेटकरी.
Mobile number?
शहाण्णव झिरो चार एकोणनव्वद झिरो एक पंच्याहत्तर.
हम्म हा, ओके.
गेले की हा तू टाळतो यार, बरं टाइम लागत नाही.
पाहू शकता आज भरपूर खोंड आलेले आहेत, परंतु लोकांचं शेतीसाठी जी बैल घेण्यावर जास्त कल आहे, कारण शेतीची कामं चालू होणार आहेत.
बाबा, गिराईक आहे का आज?
आज काय जरा थंड आहे हो.
आज थंड आहे बाजार.
हं.
कशामुळे? दिवाळीमुळे?
दिवाळीमुळं वारी आली आता कार्तिक.
वारी आली. कार्तिकी वारीमुळे लोक शांत बसलेत.
हम्म.
कार्तिकी वारीला भरपूर जनावर येतात म्हणून चांगलं जनावर बाहेर निघतंय.
हो हो हो. बाहेर बाहेर वारी चांगली होती हो.
हम्म. वारी चांगली होती.
आज जरा नरम आहे दिवाळीमुळं.
हा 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 ओके, धन्यवाद बाबा. पाहू शकता सगळे व्यापारी वर्ग शांत बसले आहेत, पाहू शकता. निवांत निवांत आहे. कोण घेऊन आलाय? पाहू शकता वळू मालक शितोळे यांनी कोंड आणलेलं आहे. चित्रकोसा खिल्लार पाहू शकता. मावशी, कोणत्या गावचा खोंड आहे?
डोंगरगाव,
डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तालुका सांगोला.
कुठल्या वळूची पैदास आहे?
हे सलगर. सलगरे.
कोणतं सलगर आहे?
जत सलगर.
कुठल्या वळूची पण कुणाच्या वळूची पैदास?
हे हे घ्यायचे बघा. नाव सांगा.
काय नाव त्यांच्या लक्षात येईल पोरासनी पोराने पोराने
माळेचे माळेचे बैलाचे माळेचे.
कोणता माळ आहे पण सलगरचा?
काय नाव माहित नाही मला.
कसल्या कलरचा वळू आहे?
काळा बैल आहे.
काळा बैल आहे. आणि गाय कशी होती?
काय प्युअर खिलार आहे माझ्या
प्युअर पण शंभर टक्के.
या सांगोल तालुक्यात एवढ्या टापूत काही नाही.
पांढरी खिल्लार आहे शंभर टक्के. काय सांगताय?
मग माझी भाषा इंग्रजी आहे याला.
काय किंमत सांगताय?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहाराला कमी जास्त होईल?
होय होय, शंभर टक्के.
नाव पत्ता सांगा मालकाचा. मालकाचं नाव,
भीमराव गोविंद बाबर, राहणार डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile Number सांगा.
mobile number.
मोबाईल नंबर सांगा.
हम्म, हम्म, मोबाईल नंबर.
ते सांगतो.
हां
सांग नंबर.
नव्याण्णव तेवीस एकाहत्तर झिरो नऊ चोपन्न.
हां नव्याण्णव तेवीस एकाहत्तर झिरो नऊ चोपन्न.
झिरो नऊ चोपन्न.
पाहू शकता सलगरे शेतकऱ्याचा खोंड आहे आणि मावशी सहकुटुंब आलेत. पिंटू माळी यांच्या वळूच आहे म्हणतात सलगर भागातल्या. गाई काजळी खिल्लार होती, पाहू शकता. परंतु नक्यावरून तर तिकोंडी राजाला यांची नक्या वाटतात पाठीमागच्या, पाहू शकता.
पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. चपळ चलाक आहे, गरम रक्ताचा आहे, आटरून शरीराचा आहे आणि छातीचा पिंजरा गोल रुंद आहे. पाहू शकता तुम्ही मामाकडून ऐकलंच की आता कार्तिकी वारी जवळ आली, मोठ्या प्रमाणात जनावरं येत असते, त्याच्यामुळे लोक शांत आहेत. तिथे बैल, गाई, खोंड, कालवड भरपूर भेटतात आणि तिथून लगेच यात्रा चालू होते. ते लगेचच सोलापूर, विजापूर, होर्टी अशा यात्र्यामुळं सगळे शांत आहेत. पाहू शकता बाजारात कुणी विचाराय मागं नाही. खोंडांना लोक शांत बसलेले आहेत, घेणारे नाही एवढे नाही, विकणाऱ्यांचीच फक्त लोक आहेत. ते त्यातले काही घेणारे देणारे एकमेकाची खोंड चापसत असतात. घावडावाचा बाजार हा. चेहरेपट्टील चांगला खोंड आहे, उंचीनं कमी आहे पण रुंद आहे चौकाला आणि नख्याला पूर्ण चांगला आहे. म्हणजे छोट्या लक्षासारखा शरीरयष्टीला कोस आहे, आकूड आहे, घाटात चालणार आणि पळणार आहे. कुठल्या गावचा आहे? कोणत्या गावचा आहे?
संकेश्वर.
संकेश्वर. कुठल्या वळूची पैदास आहे?
हा ओ सात तीन
कुठल्या वळूची पैदास? काय किंमत सांगितली?
तीस.
तीस हजार रुपये. मालकाचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number eight nine four nine six seven zero nine four nine eight nine.
हम्म हम्म Okay. पाहू शकता सतरा अठरा पर्यंत व्यवहार चाललेला आहे, थोडक्यात राहिलाय, परंतु खोंड चांगला आहे, मध्यम आकाराचा आहे, पण घाटाला चालणार आहे आणि चेहरेपट्टीला खूप चांगला जातीवंत खोंड आहे, छोट्या लक्षासारखा खोंड आहे. पाहू शकता सकाळी जाताना पाहिलेला पाहू शकता, प्युअर काजळी खिल्लार खोंड आहे, जातीवंत वंशावळीतून एकदम प्युअर काजळी, वळू क्षेत्रात काम करण्यासारखा सुंदर खोंड आहे. खूपच आखीव रेखीव देखणं सुंदर आहे. घेतलेलं आहे कोणीतरी आत्ताच. कवचित अशा प्रकारचे खोंड येतात, अशा प्रकारचे खोंड आहेत.
घेतलेले खोंडांची जोडी पाहू शकता. व्यापारी वर्गाने चांगला अठराशे रेस्टीचा सुंदर देखणा खोंड घेतलेला आहे. चांगल्या जातीवंत वंशावळीतून निवडून घेतलेला आहे, पाहू शकता. तुमचा खोंड आहे का? कुठल्या वळूचा आहे?
येळवी.
येळवी.
हम्म.
कुणाच्या वळूचा?
हा,
कुणाच्या वळूचा खोंड आहे?
शेतकऱ्याच आहे.
काय किंमत सांगितली?
त्याचे बा- पंचवीस हजार सांग.
वय काय आहे?
वय एक आठ नऊ महिने.
आठ नऊ महिन्याचा, पंचवीस हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
पोपट कोळी.
गाव?
येळवी.
तालुका जत. मोबाईल नंबर आहे?
आहे.
सांगा की.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणनव्वद छत्तीस त्रेसष्ट.
हां हम्म. पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणनव्वद छत्तीस त्रेसष्ट.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचा खोंड ज्यांना पाहिजे असं त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. कोसा खिल्लार खोंड आहे, पाहू शकता. पाहू शकता खोंड कशा प्रकारचे खोंड आहेत गरम रक्ताचे. पाहू शकता अशा प्रकारचे कोसा खिल्लार मधले खोंड आहेत. मग वय काय आहे मग?
सात महिन्याला.
सात महिन्याचं. काय किंमत सांगताय?
ते पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. नाव पत्ता सांगा आपला.
दीपक बाळासू मोहिते,
गाव?
कडलास.
Mobile number?
पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याहत्तर अकरा ऐंशी.
आपल्याकडे सर्व अशा प्रकारचे खोंड, आदत खोंड भेटतात.
होय, मिळते. हो, भेट चांगल्या प्रकार.
ज्यांना कोणाला आदत खोंड हवे असतील कमी वय त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी नाव पत्ता फोन नंबर दिलेला आहे. कोणत्या कोणत्या बाजारात आपली खोंड ला दावण असते?
सांगोल बाजारात असते आणि जत्रा जत्रा असते.
फक्त सांगोला बाजारात. पाहू शकता सांगोला बाजारात शेळ्यांच्या बाजाराकडून आल्यावर पहिलीच दावण त्यांची असते. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. तुमचा खोंड आहे का?
काय वय आहे कोंडाचं?
स्वतःच नऊ महिन्याचा.
कुठल्या ओळूच आहे?
वळद ह्याच्या जुजारपूरच्या.
जुजारपूरच्या ओळूच. जुजारपूरचा कोणाचा?
बापू हेपरकर.
हिप्परकर. काय किंमत सांगताय?
त्याची चाळीस हजार सांग.
चाळीस हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
रावसाहेब किसन करांडे, करांडेवाडी, बुद्धियाळ.
हम्म. Mobile number.
पंच्याण्णव एकसष्ट सत्तावीस दहा सतरा.
ओके, धन्यवाद. मला पाहू शकता हिप्परकर यांच्या ओळ पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर त्याची मुलाखत आहे, त्याचे शॉर्ट व्हिडिओ सोडलेला आहे, आपण पाहू शकता. कारण मालक घरी नव्हते, आपण गेलतो घरी त्यावेळेस. आणि शेतकरी खूप वैतागलेले आहेत, गिराईक नाही, कुणी विचारणा झाले. मला कोणत्या गावची काय? मोळ. मोहोळची कुठली?
कुर्नोडी.
कुर्णेवाडी. कुठल्या ओळखकडून भरली? कुठल्या ओळखकडून गाभ आहे का इंजेक्शन?
म्हणजे
इंजेक्शन भरले. किती महिन्याची गाभ आहे?
दहा दिवस राहिले.
दहा दिवस राहिलेत. किती वेताला गाभ आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. वासरू पिऊन दूध किती देते?
अडीचशे.
अडीच लिटर. दोन टायमाचं अडीच लिटर.
एका टायमाला.
एका टायमाला अडीच लिटर. काय किंमत सांगितली?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस तेहतीस अडुसष्ट पंचेचाळीस.
हम्म. नाव?
सौरभ गुंड.
सौरभ गुंड.
गुंड.
पाहू शकता कशा प्रकारची काजळी खिल्लार मधली जुन्यातला चेहरेपट्टे आहे, आटोपशीर शरीर आहे आणि अठरा शरीराचे खूप सुंदर आहे. परंतु गाई चांगली असून सुद्धा कसं आहे, गाईच्या जवळ म्हणजे एकतर लोकच घेणारी कमी आहे ती, आणि जे जनावर विकायला आले तेवढेच लोक हे बाजारात आहेत, त्यातलेच काही लोक इकडे. होऊ शकता अशा प्रकारचे सुंदर गाई आलेले आहे मोहोळ तालुक्यातली. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कितीपर्यंत मागितले मालक?
नुसते हटकून जाते ती, अजून मागील नाही ती.
कधी आलाय? सकाळी. हटकून म्हणजे तरी पण मागितले असेल ना कितीपर्यंत? आजच्या बाजारात गिराईकच नाही, गिराईकच नाही म्हणायचं.
हा, गिरायक हाय, गिरायक खरं, पण धाडीस करून मागणार तिला.
नाही नाही नाही, गिराईक जे माग घेणं घ्यायला आलेलं असतं ते मागत असते, परंतु आज गिराईकच नाही. बघ, पूर्ण बाजार मोकळा आहे, पाहू शकता.
खरंच दूध देते म्हणता काय? कसा दात घालून देते? घाला बर. का म्हण गाय आणली बाबा एवढी चांगली?
काय अडचण आहे सांभाळायच्या.
म्हणजे घरी अजून जनावर आहेत काय?
नाही ती
भरपूर आहेत. गाय किती आहेत आता खिल्लार?
खिलार काय नाही, एक कारवडा इथं.
हिचं कालवड आहे का? आता इंजेक्शन भरलंय.
हां.
ही सांभाळाय कोणी नाही म्हणून आणली.
हम्म.
ही कुठल्या वळूची पैदास होती? ही इंजेक्शनाची का वळूची पैदास होती?
नाही नाही, आम्ही विकत घेतलेली आहे.
कुठून घेतलेले?
ही देगावरून घेतली होती.
देगाव, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर,
वळ देगाव. नाही नाही, इथलं देगाव मोहोळ तालुक्यातच आहे.
मोहोळ तालुक्यातलं देगाव म्हणून घेतले. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे बाजारचे व्हिडिओ संपूर्ण झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता इथून पुढं सर्व व्हिडिओ आता इथून पुढचे सर्व व्हिडिओ पाहत राहा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण इथून पुढे आता महाराष्ट्र कर्नाटकमधल्या यात्रा चालू होत आहेत. कार्तिक यात्रा पहिली चालू होत आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.